सांगलीतील एका बेदाणे व्यापाऱ्याला तीन अनोळखी व्यक्तींनी जवळपास पन्नास लाखांचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दिल्लीत राहणाऱ्या तीन अनोळखी व्यक्तींनी या बेदाणे व्यापाऱ्याचा विश्वास संपादन करून त्याच्याकडून पैसे घेतले. हे पैसे परत करताना त्यांनी नोटांच्या बंडलमध्ये त्याच आकाराचे कोरे कागद ठेवून ही फसवणूक करण्यात आली. या धक्कादायक प्रकाराने सर्वत्र खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, सांगलीतील एका बेदाणे व्यापाऱ्याला तीन अनोळखी व्यक्तींनी जवळपास पन्नास लाखांचा गंडा घातला. नोटांच्या बंडलमध्ये त्याच आकाराचे कोरे कागद ठेवून ही फसवणूक केल्याचा प्रकार आहे. दिल्लीत राहणाऱ्या तीन अनोळखी व्यक्तींनी या बेदाणे व्यापाऱ्याचा विश्वास संपादन करून पन्नास लाख रुपये घेतले. त्यानंतर दिल्लीतील अनोळखी व्यक्तींनी कोल्हापुरातील मित्राद्वारे या पैशांची परतफेड करताना नोटांच्या बंडलखाली कोरी कागदे देऊन फसवणूक केली.
सात ऑगस्ट रोजी घडलेल्या घटनेनंतर सांगलीतील राजेश मुंदडा या व्यापाऱ्याला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आलं. त्यांनी कोल्हापुरातील शाहूपुरी पोलिसात या प्रकरणी फिर्याद दिली. या प्रकरणातील संशयितांचा पोलीस तपास घेत आहेत.